दिव्यात 7 मजली इमारतीच्या लिफ्टच्या ओपन स्पेसमध्ये पडून 3 वर्षीय दीक्षा सहानी मुलीचा मृत्यू झालाय आणि बिल्डरवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी होते. दिव्यात मुंब्रादेवी कॉलनी सेंट मेरी स्कूलच्या पाठीमागे 7 मजली इमारतीचं काम चालू होतं. या बिल्डिंगला लिफ्टसाठी मोकळी जागाही सोडण्यात आली होती. परंतु दिव्यात अनेक ठिकाणी पाहायला मिळतंय की बिल्डर हे लोकांकडून फ्लॅट विकल्यानंतर लिफ्टसाठी पैसे घेतात, परंतु ती लिफ्ट वर्षानुवर्ष बांधली जात नाही. हे लिफ्टचे ओपन पॅसेज असेच उघडे असून दिव्या या संदर्भात अशा अनेक दुर्घटना घडल्या आहेत. अशाच एका ओपन स्पेसमध्ये कोणत्याही सुरक्षेचं नियोजन बिल्डरनं केलं नसून त्या डक्टमध्ये पाणी साचलं आणि त्याच बिल्डिंगमध्ये राहणारी दीक्षा सहानी 3 वर्ष मुलीचा त्यात पडून दुर्दैवी मृत्यू झाला. अशा बेजबाबदार बिल्डरांवर तात्काळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, असं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी मागणी केली आहे. जर बिल्डरवर गुन्हा दाखल झाला नाही तर दिव्यातून मोठं आंदोलन उभं करू, असंही त्यांनी म्हटलंय. सदर परिवाराला तात्काळ बिल्डरनं 10 लाखाची मदत करावी, अशी मागणी रोहिदास मुंडे यांनी केली आहे.
दीक्षा रामनाथ सहानी या 3 वर्षीय मुलीचा काल दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. दिव्या विभागात मुंब्रादेवी कॉलनी परिसरात सेंट मेरी स्कूलच्या पाठीमागे एक 7 मजली अनधिकृत इमारतीचं बांधकाम चालू आहे. या बिल्डिंगला लिफ्ट आहे, परंतु लिफ्ट बसवण्यात आली नाही. ती लिफ्टची जागा मोकळी होती आणि या मोकळ्या जागेत पाणी साचलेलं होतं. या लिफ्ट बिल्डरनी या बिल्डिंगला लिफ्ट बसवलेली नाही आहे. लोकांकडून दिवा विभागात लिफ्टसाठी पैसे उकलले जातात, परंतु ती 2-2 ते 3-3 वर्षे त्या बिल्डिंगला लिफ्ट लावली जात नाही. हा नाहक त्रास इथल्या नागरिकांना होतोच, परंतु ते बिल्डरची मनमानी कारभार चालू आहे. आज त्या लिफ्ट न बसवता त्याला काही सुरक्षा कवच असतं तर आज या दीक्षाचा जीव गेला नसता, परंतु आज या दीक्षाचा जीव गेलेला आहे आणि त्या घरच्या लोकांना बिल्डरांकडून धमकवण्यात येते की या संदर्भात तुम्ही काही बोलायचं नाही, पोलीस स्टेशनला जायचं नाही. तरी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी आहे की या बिल्डरवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या परिवाराला 10 लाखाची मदत या बिल्डरांनी तातडीने केली पाहिजे. अन्यथा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उग्र आंदोलन करू.